नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती विश्व या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण हे जे बघताय समोर आता, हे आहे खपली, म्हणजे देशी गहू थोडक्यात, आणि हे अतिशय पौष्टिक असतात. तर आता ह्याची लागवड जवळजवळ ह्याच्या कमी उतारा म्हणा, उतारामुळं म्हणा किंवा आफ्टर हार्वेस्टिंग ज्या काय अडचणी येतात ह्याची मळणी करायला किंवा ह्याला, त्यामुळे ह्याची लागवड सध्या शेतकरी कमी प्रमाणात करतात. परंतु आपण आता घरी आपल्या घरच्यासाठी म्हणून केलेलं आहे. तर ते साधारण त्याची लागवड पंचवीस डिसेंबरनंतर आपण केली होती आणि साधारणतः दीड महिना ह्याला उलटून गेलेला आहे. तर ह्याला आपण काय करणार आहोत, ह्याला आपण सुरुवातीला खुरपून घेतलं, ह्याला तणनाशक वापरलं नाही. खुरपले केल्यानंतर चोवीस चोवीस झिरो आणि युरियाची एक बॅग, अशा दोन बॅगा ह्याला आपण बुडात दिल्या, माती लावून घेतली. आणि त्यानंतर आता आपण मध्यंतरी एक बारा एकसष्टचा स्प्रे घेतला होता. पण आता ह्याला काही दिवसांना आता ह्याच्या पोटऱ्या भरणार आहेत किंवा ह्याच्या लोंब्या येतील किंवा ह्याला झेंडा पाणी येणार आहे. तर त्याच्यात योग्य विकासासाठी आपण काय करतोय, त्याला तेरा चाळीस तेरा एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो आणि मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड टू आणि मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड फोर या अशा चार याचं कॉम्बिनेशन आपण याला स्प्रे देणार आहोत. आणि ते ते केल्यानंतर निश्चितच याचे आपल्याला उत्पादन वाढणार आहे, ह्याची सशक्त वाढ होणार आहे, काळोखी वाढणार आहे आणि अशा पद्धतीने आपण हे करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण आता ह्यामध्ये तेरा चाळीस तेरा घेणार आहोत. दोनशे लिटरचा ड्रम आहे. तेरा चाळीस तेरा आपण पहिल्यांदा पूर्ण विरघळून घेणार आहे आणि तेरा चाळीस तेरा विरघळल्यानंतर आता आपण ह्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट टाकणार आहोत. मॅग्नेशियम सल्फेट पण एकच किलो टाकणार आहे आणि तेरा चाळीस तेरा किलो पण तेरा चाळीस तेरा पण एकच किलो टाकलेला आहे. आणि हे पूर्ण हे झाल्यानंतर आता हे मेन मुख्य द्रावणात आपण मिक्स करून घेणार आहोत. आता यानंतर आपण ते झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट टाकायचं आहे. तर हे मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड टूचं आहे आणि ह्यामध्ये कंटेंट तुम्ही बघितलं तर झिंक तीन टक्के आहे, कॉपर एक टक्के आहे, ferrous two point five percentage आहे, मॅंगनीज एक टक्के आहे आणि बोरॉन पॉईंट फाईव्ह टक्के आहे आणि मॉलिब्डेनम पॉईंट टेन आहे. तर हे हे सुद्धा आपण सेकंड ग्रेडचं मायक्रोन्युट्रिएंट आहे, हे ह्यामध्ये टाकणार आहोत आपण आता. आणि हे झाल्यानंतर आता आपण दुसरं एक मायक्रोन्युट्रिएंट ह्यामध्ये टाकणार आहोत. हे मिसळल्यानंतर आपण आता यामध्ये दो दुसरं एक मायक्रोन्युट्रिएंट टाकणार आहोत.
हे सगळं जर कशासाठी करायचं आहे की आपल्याला बेटर रिझल्ट मिळाला पाहिजे. आता हे मायक्रोन्युट्रिएंट जर तुम्ही बघितलं, त्याची कंपनी जर बघितली, हे नेस्टा कंपनीचं आहे हॉक म्हणून, तर ह्यामध्ये मल्टी मायक्रोन्युट्रिएंट्स आहे आणि लिक्विडमध्ये आहे. तर ह्यात कंटेंट ह्यात बघितलं तर सेम कंटेंट आहेत, फक्त थोडा फरक आहे, जास्त पर्सेंटेजमध्ये आहे. झिंक आहे, कॉपर आहे, मॅंगनीज आहे, आयरन आहे, बोरॉन आहे आणि मॉलिब्डेनम आहे. तर हे सगळं आपण ह्यामध्ये कशासाठी टाकतोय तर ह्याचा बेटर रिझल्ट आपल्याला आला पाहिजे. आता हे आपण हॉक पण टाकून घेऊ ह्यामध्ये. आता हे मस्तपैकी औ- आपण द्रावण ढवळून घेणार आहोत आणि आता स्प्रे आपण देणार आहोत. अशा पद्धतीनं आता आपण यावरती स्प्रे द्यायला चालू केलेलं आहे. आणि अशाच नवीन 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 व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.